तर बघा मैत्रिणींनो, आपण हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात उष्ण पदार्थ खातो किंवा स्निग्ध पदार्थ खातो, पण रोजच्या आहारामध्ये जर हे पदार्थ जर गेले, स्निग्ध पदार्थ, उष्ण पदार्थ, तर हिवाळ्यामध्ये अगदी शरीरासाठी खूपच चांगले असतात. तर आता हे तिळापासून आपण भरपूर वेगवेगळे पदार्थ बनवतो, पण रोजच्या आहारात जातातच असं नाही. तर रोजच्या आहारात जाण्यासाठी आपण तिळाची चटणी करून जर ठेवली, अगदी महिना दीड महिना सहज छान अशी ही चटणी टिकते. तर आपण या पद्धतीने जर केली आणि दररोज जर आपण जेवणात ताटात जर ही थोडीशी चटणी जर घेतली तर शरीरासाठी अतिउत्तमच आहे. चला तर मग ही चटणी कशी करायची ती पाहूयात. नमस्कार, मी रेश्मा, आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आता आपल्याला तिळाची चटणी करायची, तर पहिल्यांदा आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. तर एक वाटीभर तीळ मी मंद आचेवरती अगदी तडतड आवाज येईपर्यंत आणि थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता ते मी काढून घेतलेत. आता त्याच कढईमध्ये आपण वाटीभर शेंगदाणे म्हणजेच तीन ते चार चमचे शेंगदाणे आहेत, मूठभर शेंगदाणे आहेत, ते पण मंद गॅसवरती आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे. आता थोडेसे भाजून झाल्यानंतर एक चमचा मी त्यामध्ये जिरे टाकले आणि आता दोन्ही पण आपण थोडेसे पुन्हा भाजून घेऊयात. तर आता थोड्या वेळाने आपण छान असे ही शेंगदाणे भाजले, त्याबरोबर जिरे पण आपले छान असे भाजलेले आहेत, ते आपण काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये मी कढीपत्त्याच्या दोन तिरमे आपण पानं त्यामध्ये भाजून घेऊयात. अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजायचेत, म्हणजे ओलसर राहणार नाहीत आणि कुरकुरीत झाली की ही चटणी टिकण्यासाठी छान मदत होते. तर आता बघा, अगदी छान असे आपली कढीपत्त्याची पानं भाजली गेलेली आहेत. आता त्यामध्ये टाकणार आहोत एक मोठ्या लसणाची कांडीची कांडी. आता त्याच्या पाकळ्या मी छान अशा सोलून घेतलेल्या आहेत. तर आता हा सुद्धा लसूण आपण भाजून जर घेतला तर त्याचा ओलसरपणा कमी होतं, मॉइश्चराईज जातं त्याचं आणि मस्त असा कोरडा होतो आणि चटणी आपली बरेच दिवस टिकते. आता तीन ते चार मी बेडगी मिरची घेतलेली आहे. तर आता आपण बेडगी मिरची पावडरसुद्धा घेणार आहोत, पण ही मिरची जरा भाजली की त्याची चव या चटणीमध्ये खूप छान येते. तुमच्याकडे जर मिरची नसेल तर नाही घातली तरी चालेल. तर आता छान अशी भाजून घेतली मिरची, तीसुद्धा आपण काढून घेतलेली आहे. तर आता बघा, हे छान असं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचे तुम्हाला टरफलं काढायचे असले तर तुम्ही काढू शकता, तर मी काढणार नाही आहे, काही होत नाही राहिले तरी. पण आता ही आपण चटणी खलबत्त्यामध्ये कुटणार आहोत. तर आता मिक्सरमध्ये चटणी जी करतो आपण त्यापेक्षाही खलबत्त्यामध्ये जर ही कुटली तर खूप छान टेस्ट येते, अगदी चवदार लागते. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा चटणीत किती फरक लागतो की मिक्सरमध्ये केलेल्या चटणीत आणि खलबत्त्यामध्ये कुटलेल्या चटणीत. आता आपलं सर्व साहित्य आपण खलबत्त्यामध्ये काढून घेतलं आहे आणि आता त्यात टाकणार आहोत आपण एक फुल भरून पोह्याचा चमचा भरून बेडगी मिरची पावडर, रंग पण छान येतो आणि थोडासा हलकासा तिखटपणा असतो त्याला, आणि चवीपुरतं मीठ. तर तुम्हाला जास्त जर तिखट आवडत असेल तर तुम्ही घरचं तिखट त्यामध्ये अजून वाढवू शकता. आता खलबत्त्यामध्ये आता आपण कुटून घेऊया. तर सुरुवातीला उडू नये म्हणून हलकंसर आपण आता हळूहळू कुटून घ्यायचं आहे. नंतर थोडंसं बारीक झालं की मग थोडंसं थोडासा जोर द देऊन आपण कुटून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आता आपण ही चटणी कुटून घ्यायची. तर बघा कुटतानाच याचा इतका वास छान येतो की खमंग असे आपले भाजलेले तीळ, खमंग भाजलेले शेंगदाणे, त्यात कढीपत्ता, लसूण याचा सर्व छान घमघमाट सुटतो घरभर, मस्त चटणी होती ही. आता बघा आपण गोल फिरवत फिरवत आपण कुटून घ्यायचं, म्हणजे सगळीकडून अगदी एकसारखं छान असं कुटलं जातं. तर खलबत्त्यामध्ये कुटलं की मस्त त्याचं तेल बाहेर निघतं शेंगदाण्याचं, तिळाचं, आणि मस्त अशी एकजीव ही चटणी मस्त होते. आता थोडंसं आपण काय करायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. खाली आपण कुटल्यानंतर त्याचं तेल बाहेर निघतं आणि ते चिकटून बसतं, त्यामुळे थोडंसं चमच्याने आपण मोकळं करून घ्यायचं आहे आणि पुन्हा तसंच छान असं कुटून घ्यायचं. तर तुम्हाला जर जास्त तेलकट किंवा अगदी बारीक कुटून घ्यायचं असेल तरी तुम्ही कुटू शकता, त्याचं अगदी तेल बाहेर निघतं, अगदी गुठळ्या गुठळ्या होतात. किंवा मग जर जाडसर ठेवायचं असेल तरी तुम्ही तसं ठेवू शकता. तर ही चटणी बघा आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जशी होती त्याहीपेक्षा अगदी टेस्ट मस्त येते याची. तर अशाच पद्धतीने आपण कुटून घ्यायची, गोल फिरवत आपण कुटायची. आता बघा पुन्हा मोकळं करून घेऊयात चमच्याने. तर अशाच पद्धतीने आपण कुटून घ्यायची. आता भरपूर अशी बारीक राह झालेली आहे, थोडीशी जर तीळ जाडसर राहिले तरी चालतील. छान दाताखाली तीळ किंवा शेंगदाणे आले तरी ही चटणी खूप मस्त लागते. आणि ही चटणी तुम्ही जाडसर ठेवली तरीसुद्धा छान लागते किंवा मग बारीक जरी कुटली तरीसुद्धा खूप मस्त लागते, कारण तिळाचे खमंग भाजलेले जे असतात ना त्यामुळे ही चटणीच खमंग लागते. थोडाच आपल्याला कुटण्याचा त्रास होतो, पण एकदा जर ही कुटून ठेवली तर दररोज आपण जेवताना घेतो तर ही रोजच्या रोज आपली तिळाची चटणी आपल्या पोटामध्ये जाते. तर हिवाळ्यामध्ये हे स्निग्ध पदार्थ किंवा उष्ण पदार्थ पोटात गेले की शरीरासाठी खूप चांगले असतात, त्यामुळे एकदा ही कुटून ठेवा आणि महिना ते दीड महिना ही आपण ताटामध्ये जेवणासाठी घेऊ शकतो.
तर ही चटणी तुम्ही थोडीशी फिक्की जर केली तर मुलांना तुम्ही पोळीबरोबर रोल करून डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. कधी आपल्याला घरात भाजी जर नसेल तर पोळीसोबत आपण किंवा भाकरीसोबतसुद्धा ही चटणी आणि तेल आपण खाऊ शकतो. आणि शिवाय वरण भातासोबत, भाजी पोळीसोबतसुद्धा रोजच्या जेवणाबरोबर आपण ही चटणी थोडीशी तोंडी लावायला पण घेऊ शकतो. तर हे तीळ म्हणजे शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. रोजच्या रोज आपण चटणीद्वारे जर खाल्ले तर पोटातही जातात. तर तुम्हाला ही चटणी कशी वाटली मला कमेंट करून पण सांगा. चला तर मग भेटूयात अशा छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.